300व्या जयंतीबद्दल अण्णा, खास करून तुम्ही काय सांगू शकाल?
काय आहे, अतिशय आनंदामध्ये पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांची ही त्रिशताब्दी वर्ष आहे, त्यानिमित्त जयंतीचा सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री, राज्याचे सभापती, त्याच्यानंतर राज्याचे या जिल्ह्याचे पालकमंत्री भरणे मामा, सावे साहेब आणि बहुतांशी मोठ्या प्रमाणावरती आमदार या ठिकाणी आले. आम्ही तर शेजारचे आमदार आहोत, परंतु या ठिकाणी पडळकर साहेब, त्याच्यानंतर इतर सुद्धा म्हणजे करमाळ्याचे आमदार, त्याच्यानंतर सांगोल्याचे आमदार, इथे कर्डिले साहेब, मोनिकाताई राजळे, विठ्ठलराव लंघे साहेब, असे अनेक लोक आणि अण्णासाहेब डांगे साहेब हे सर्वजण या ठिकाणी आले. आणि 300, 275 वर्ष, 250 वर्ष आणि 28 वर्ष जो त्यांच्या कालावधीत त्यांनी राज्य चालवलं त्याचा आदर्श घेऊन भविष्यामध्ये सुद्धा आपल्याला चालावं लागेल. आणि अहिल्यादेवी या फक्त मंदिराच्या जीर्णोद्धारापुरत्या मर्यादित नाही, आरमाराशी संबंधित आहे. या लढवय्या म्हणून त्या या ठिकाणी झालेल्या आहेत. आणि या देशामध्ये जलसंधारणाचं, बुरसटलेल्या कल्पना बाजूला करण्याचं आणि अनेक लोकांना, महिलांना, सर्व जाती धर्माला न्याय देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या देशामध्ये अहिल्यादेवींनी केलं. म्हणून त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी प्रचंड मोठ्या संख्येनं समाज जो आहे तो आज जमलेला आहे. आणि याचबरोबर देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी साहेब यांनी या देशामध्ये आजपर्यंत म्हणजे जम्मू काश्मीर येथपासून ते तामिळनाडूपर्यंत, म्हणजे काश्मीर ते कन्याकुमारी अशा प्रकारची न भूतो न भविष्यती अशा प्रकारची या ठिकाणी जयंती साजरी करण्याचं काम हे देशाच्या पंतप्रधानांनी केलं. आणि जे कर्मस्थान आहे माननीय आमच्या अहिल्यादेवींचं इंदोरमध्ये, तर इंदोरमध्ये आज देशाचे पंतप्रधान त्या ठिकाणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवींच्या जयंतीच्या दिनी त्या ठिकाणी गेलेले आहेत. हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. आणि अहिल्यादेवींच्या नावाचं नाणं सुद्धा भविष्यामध्ये या देशामध्ये आणलं जाणार आहे, ही सुद्धा आनंदाची बाब.
चोंडीसाठी असा भरघोस असा निधी दिलेला आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल आम्हाला?
निश्चितपणे या राज्याचे जे सभापती आहेत विधान परिषदेच्या सभापती महोदयांनी मागणी केली, समाजानं मागणी केली आणि राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी ती अलगद उचलली आणि 681 कोटी रुपये या ठिकाणी देण्याचा निर्णय हा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे. तो अतिशय अभिनंदनीय आहे, अतिशय स्तुत्य आहे असं माझं मत आहे. आणि इथं मेडिकल कॉलेजची सुद्धा घोषणा ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केले. अहिल्यादेवींच्या जन्मस्थानी मेडिकल कॉलेज जर झालं तर ती मला वाटतं अतिशय चांगली पर्वणी ठरेल. इथे येऊन अहिल्यादेवींचं वास्तव्य जिथं झालेलं आहे, हे जन्मस्थान आहे, या जन्मस्थानी मेडिकल कॉलेज जर झालं तर शिक्षणाची सुद्धा मोठी सोय होईल आणि आसपासच्या सगळ्या तालुक्यांना, सामान्य रुग्णांना, गोरगरिबांना या ठिकाणी येऊन उपचार सुद्धा घ्यायला खूप चांगलं होईल.
New Maharashtra news, Chondi, Karjat.